चालू चालू सोडाव.
ले बाई. इंदू ना मिला
तहाँ बागे साल जहाँ बाबे
दोलेत रे ए करू सोडा है दोतरा।
तो काय करू सोडा बिचारो काय करू.
नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील बिलगांव हेंद्र्यापाडा, अडीखुडीपाडा या गावामध्ये आजही स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे होऊनसुद्धा या गावामध्ये शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही आणि मुख्य म्हणजे रस्ता नाही.
आजही आमचे आदिवासी बांधव या मूलभूत समस्यापासून वंचित आहे. ही केवढी गंभीर बाब आहे आणि लाजिरवाणी बाब आहे. आमच्या या जिल्ह्यामध्ये पेसा निधी असो किंवा इतर निधी असो, करोडोंचा करोडोंचा म्हणण्यापेक्षा अब्जावधींचा निधी दरवर्षी येत असतो. मग हा निधी जातो तरी कुठं, हा प्रश्न निर्माण होतो. बिलगाव या हेंद्र्यापाड्यासारख्या या गावामध्ये अजूनही आमची लोकं अशा मूलभूत सुविधांपासून वंचित असतील तर हा निधी आमच्या आदिवासी बांधवांपर्यंत, खेडेपाड्यापर्यंत पोचतच नाही. म्हणून आजही आमची लोकं विकासापासून वंचित आहेत. म्हणून या गावामध्ये तातडीने रस्ता बांधण्यात यावा. रस्ता झाला तर इतर सुविधा त्या गावामध्ये आपोआप येतील. म्हणून आम्ही ज्या काही गावातल्या ह्या मूलभूत समस्या आहे त्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना आमच्या आदिवासी संघटनांतर्फे निवेदनं दिलेली आहेत. याबाबत माननीय सी ओ साहेबांनी तातडीने कारवाई करावी, अन्यथा या गावातील ग्रामस्थांसोबत आम्ही आदिवासी संघटना जिल्हा परिषद नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.